माझं नाव राजेंद्र गणपत लांडे, राहणार केळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या गावामध्ये माझी शेती आहे आणि या शेतीला जाण्यासाठी जो रस्त्याची आवश्यकता आहे ती रस रस्त्याची आवश्यकता काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी बंद केलेली आहे. या ठिकाणी ऑलरेडी पानंद रस्ते म्हणजे पानंदची एक गवण होती पहिली, त्या गवणीमध्ये दहा फुटाची जागा आहे, म्हणजे गवणमधून व्यवस्थित ट्रॅक्टर जाऊ शकतो एवढी मोठी जागा आहे. परंतु काही शेतकऱ्यांनी वरती अचानक म्हणजे त्याच्या ठिकाणी वावर काढले, त्यामुळे तिथं जायची बंद केलेली आहे. आणि परत पुढे पण रस्ता आहे, म्हणजे व्यवस्थितपणे रस्ता आहे, फक्त एक दोन शेतकऱ्यांनी तिथं रस्ता अतिक्रमण केलं आहे आणि त्यामुळे हा ठिकाणी रस्ता बंद झालेला आहे.
कुठपर्यंत रस्ता आहे?
हा जवळजवळ दीड किलोमीटर रस्ता आहे इथून वरती डो डोंग पूर्ण डोंगरापर्यंत रस्ता आहे, कळमजाईपर्यंत. त्याच्यासाठी मी सरपंच मॅडमला अनेक वेळा अर्ज केलेले आहे, परंतु सरपंच मॅडमने याच्यावरती कोणतीही दक्षता घेतली नाही. त्यामुळे मी काल <clears throat> चोवीस तारखेला सरपंच मॅडमला एक ग्रामसभेमध्ये अर्ज दिला आहे की मी अकरा जर दहा तारखेपर्यंत रस्ता जर उप खुला करून दिला नाही तर मी अकरा तारखेपासून ग्रामपंचायतीमध्ये उपोषणाला बसणार आहे.
खुला नाही का?
त्या प्रकारचं निवेदन हे तहसीलदारालाही पण मी तहसीलदार साहेबांना सोमवारी निवेदन देणार आहे, त्याचबरोबर पोलीस स्टेशनला पण सोमवारी निवेदन देणार आहे.
हा जो रस्ता तुम्ही म्हणताय त्या रस्त्याची ग्रामपंचायतला पानंद रस्ते म्हणून नोंद आहे का?
या हा रस्ता ज्यावेळेस आता तहसीलदार साहेबांनी जे अर्ज म्हणजे ग्रामसभा घेतली होती त्याच्यामध्ये पण नोंद आहे की सर्व प-, जे पानंद रस्ते आहेत ते खुले करण्यासाठी जी ग्रामसभा घेतली होती त्यामध्ये नोंद केलेली आहे. आणि पूर्वी पण या रस्त्याची गाव नकाशामध्ये नोंद आहे की पानंद रस्ता म्हणून.
मग तुम्ही जे अर्ज केले ग्रामपंचायतीकडे, ग्रामपंचायतकडून काही उत्तर देण्यात आले का तुम्हाला?
ग्रामपंचायतीकडून दोन तीन वेळेस सरपंच मॅडम आली होती या ठिकाणी शेतकऱ्यांना विचारायला, परंतु शेतकऱ्यांनी त्याला विरोध केलेला आहे, त्यामुळे ते रस्ता काही खुला झालेला नाही.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आमची पूर्ण भूमिका अशी आहे की जोपर्यंत रस्ता खुला होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार आहे.
उपोषणाला कधीपासून सुरुवात करणार?
आम्ही सरप सरपंच मॅडमला आम्ही दहा तारखेपर्यंतची मुदत दिली आहे, दहा नोव्हेंबर दोन हजार प-, चोवीसपर्यंतची मुदत दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर अकरा तारखे अकरा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी मी ग्रामपंचायत चावंड या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे.